Raju Waghmareji, विरोधक तुमच्यावर हल्ल्यावर हल्ले चढवत आहेत, त्यांना तुमच्या एकाही आश्वासनावरती विश्वास नाहीये. त्यांचं म्हणणं आहे हा केवळ जुमलेबाजी आहे तुमची मतांसाठीची.
एक लक्षात घ्या, विरोधकांच्या हल्ल्याला उत्तर द्यायला पण आमच्याकडे वेळ नाही.
हम्म हम्म
एवढं विकासाचं काम आम्ही केलेलं आहे दोन वर्षात.
बर
त्याच्यामुळे आमचे जे हल्ले आहेत किंवा आम्हाला जे सांगायचं आहे ते आम्ही ज्या जनतेला सांगतोय त्या जनतेला ते पटतंय.
हां हम्म
हा सगळ्यात पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, गेल्या दोन वर्षात आम्ही जेवढे निर्णय घेतले, जो स्पीड ब्रेकर महाविकास आघाडीने लावला होता, रस्त्या रस्त्यात स्पीड ब्रेकर लावलेला, सोशल सामाजिक स्पीड ब्रेकर लावलेले, सणांसाठी स्पीड ब्रेकर लावलेलं, हे स्थगितीचं सरकार होतं.
हम्म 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 हां
आम्ही सत्तेत आलो, आम्ही प्रगतीचं सरकार चालू केलं.
हम्म
जर तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर बघाल तर देशामध्ये सगळ्यात पहिल्या नंबरवर महाराष्ट्र आणला.
हम्म
समृद्धी महामार्ग घ्या, कोस्टल रोड घ्या, त्याच्यानंतर मेट्रोचं जाळं घ्या, या सगळ्या गोष्टी ज्या स्थगिती करून ठेवलेल्या, ज्याला टाळं मारून ठेवलेलं, या सगळ्या गोष्टी आम्ही सुरू केल्या.
हम्म हम्म
हे झालं इन्फ्रास्ट्रक्चर. सामाजिक ह्याच्यात, सोशल ह्याच्यामध्ये ज्या योजना आम्ही कुटुंबातल्या प्रत्येक घटकासाठी योजना आणले, आणणारं पहिलं सरकार आहे.
हम्म हां
बघा, एका कुटुंबामध्ये गृहिणी असते, तिच्यासाठी लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, त्यांना आम्ही दीड हजार रुपये देतोय.
हम्म हम्म हम्म
जो आमचा लाडका भाऊ आहे त्याला शिकताना नोकरी करता यावी, त्याला त्याच्यातून चार पैसे मिळावे म्हणून सहा हजार, आठ हजार, दहा हजाराचा आम्ही कौशल्य त्याला देण्याचा स्टायपेंड चालू केला.
हम्म हम्म
एका घरामध्ये आपले म्हातारे आई वडील असतात, त्यांना तीर्थदर्शनासाठी सोय केली, त्यांना आम्ही वयोश्री योजना आणली, त्यांचं पेन्शन देतोय आम्ही.
हम्म
आम्ही समाजातल्या प्रत्येक घटकाला आम्ही अगदी आरोग्यापासून ते त्यांच्या देवदेवतांपर्यंत सगळ्या गोष्टीच्या सोयी सुविधा आणून दिल्या.
हम्म
शेतकऱ्यांचा प्रश्न घेतला तर शेतकऱ्यांना साडेसात बी एच पी पर्यंत आम्ही मोफत वीज देतोय, त्यांचं वीज माफी करून टाकलेली आहे.
हम्म हां हां
त्यांचे बाकीचे जे त्यांना अवर्षणग्रस्त आणि याचे जे पैसे होते ते आम्ही तीनपट केले.
हम्म
जे केंद्र सरकारच्या का पहिल्यांदा जे एक पट होते ते आम्ही तीन पट केले. म्हणजे आम्ही जे काम केलंय ते जनतेसाठी अगदी व्यवस्थित केलेलं आहे. त्याच्यामुळे हे जे म्हणतायत की आता आम्ही असं केलं आणि तसं केलं आणि यांना स्वप्नात पण अदानी दिसतायत, कारण दुसरा मुद्दाच नाही.
हम्म हम्म हम्म
दुसरा मुद्दा विलासजी कुठचा असता तर यांनी बोलले असते, यांच्याकडे मुद्दाच नाही.
ठीक आहे, मी घेतो ना.
एकच मिनिट मला द्या.
हां हां हम्म
त्याच्यामुळे आमचा जो आहे हा घोषणांचा पाऊस नाही आहे, आमचं वास्तविकता आहे आणि त्या वास्तविकतेला धरून आम्ही हे बीज पेरतोय की पुढे आम्हाला काय करायचंय.
हां हम्म.
आम्ही करून दाखवलं, आता याच्या पुढे काय करणार आहे ते आम्ही दाखवतोय, कारण आम्ही करणारे लोक आहोत, जे बोलतो ते करणारे. आमचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आहेत, दोन उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे आम्ही जे बोलतो ते करतो. त्याच्या यांच्या बडबडीला आम्ही उत्तर काय देणार?
ठीक आहे.